फायनली आज अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी वर्षा या शासकीय बंगल्यावर पत्नी अमृता यांच्यासोबत गृहप्रवेश केलाय. पण तुम्हाला माहिती आहे का, याच वर्षा बंगल्याच्या मुद्द्यावरून संजय राऊतांच्या एका दाव्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली होती. त्यामुळे वर्षा बंगला हा काय फक्त घर बदलण्याचा मुद्दा नाहीये, तर यामागे आहे राजकीय आणि सांस्कृतिक महत्त्व. ते कसं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. मंडळी, अक्षय तृतीया हिंदू दिनदर्शिकेतील एक अतिशय शुभ दिवस आहे. या दिवशी केलेली कोणतीही सुरुवात, मग ती नवीन घरात प्रवेश असो, व्यवसाय असो किंवा गुंतवणूक असो, ती यशस्वी आणि समृद्धी देणारी मानली जाते. आणि याच कारणामुळे फडणवीस यांनी हा मुहूर्त निवडला असावा असं म्हटलं जात आहे. वर्षा हा फक्त एक बंगला नसून हा आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचं प्रतीक. हा बंगला म्हणजे सत्तेचं केंद्र मानलं जातं. यापूर्वी अनेक दिग्गज मुख्यमंत्र्यांनी इथे वास्तव्य केलंय, जसं की यशवंतराव चव्हाण, शरद पवार, उद्धव ठाकरे, त्याचबरोबर एकनाथ शिंदे आणि आता पुन्हा एकदा devendra fadnavis. फडणवीस यांनी यापूर्वी 2014 ते 2019 या काळातही वर्षावर वास्तव्य केलं होतं. पण 2024च्या निवडणुकीनंतर पुन्हा मुख्यमंत्री पद मिळाल्यावर त्यांनी हा गृहप्रवेश थोडा थाटामाटात आणि शुभमुहूर्तावर केलाय. राहिली बात हा गृहप्रवेश राजकीय दृष्ट्या का महत्वाचा आहे, तर मंडळी 2024च्या निवडणुकीत महायुतीने मोठा विजय मिळवला, पण तरीही विरोधक विशेषतः शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस सातत्याने फडणवीस सरकारवर टीका करत होते. एवढाच नाही तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं वर्षा बंगल्यावरच्या न राहण्याबाबत संजय राऊत यांनी वेगळाच दावा केला होता. वर्षा बंगल्यात रेड्याची शिंगे पुरली असून कोणीतरी जादूटोण्याचा प्रकार केल्यामुळेच devendra fadnavis या बंगल्यात राहायला जाण्यास तयार नसल्याचं संजय राऊत यांनी म्हटलं होतं. त्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी याबाबत स्पष्टीकरणही दिलं होतं. बरं, सोशल मीडियावर या गृहप्रवेशाला मिश्र प्रतिक्रिया मिळाल्या. काहींनी फडणवीस यांच्या या सांस्कृतिक पावलाचं कौतुक केलंय, तर काहींनी प्रश्न उपस्थित केलेत, जसे की जेव्हा राज्यात शेतकऱ्यांचे प्रश्न, बेरोजगारी आणि इतर मुद्दे आहेत तेव्हा असा थाटामाटाचा गृहप्रवेश कितपत योग्य आहे. पण एक गोष्ट नक्की आहे, या गृहप्रवेशामुळे फडणवीस पुन्हा एकदा आता चर्चेत आले. आता प्रश्न आहे, हा शुभारंभ त्यांच्या सरकारच्या कामगिरीतही यश आणेल का, की विरोधक याला आणखीन एक मुद्दा बनवतील, हे बघणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा prime time Maharashtraला.